हॅलो, बरं आहे ना? हां, तकलीफ झाली का रात्री? हं? त्रास झाला जास्त? हा ना.
म्हातारं कुठं गेलंय साऱ्या सकाळचं आणि कुठं नाही काय माहिती बाई.
किती पाच राऊंड झाले ना रात्री आपले.
हे बाय कोण आहे?
किती किती मजा आली मग.
विशाल.
हां, तुला सांगतो नुसतं नुसतं खप्पा खप खप्पा खप खप्पा खप.
बाय बाय तमाशा. विशाल,
तुला सांगतो इतकी मजा आली, इतकी मजा आली, इतकी मजा आली का बस कधी असं वाटत होतं का तू जाऊच नाही, जाऊच नाही.
खाची मजा आली काय ना बाई. बाया हम्म.
पण कसं आहे, नाईलाज झाला.
अरे
थांब, करतो मी फोन.
लग्न झालं तर नुसता तुला भादवाच लागला, तुला माणूस जवळ आला तरी तू सारखी मजाच सांगू राहिला, काय मजा झाली आणि काय नाही. अरे काय हे?
बायकोचा फोन होता का?
हा काय म्हणत होती?
काही नाही, चाललं होतं आमचं बोलणं असंच.
हा विशाल लई मजा करीत असेल बाई आता तू.
काल अं, पहिल्यांदाच झाला कार्यक्रम,
हा
तेच चाललं होतं आमचं बोलणं.
हा काल परत मुळ होता ना,
मग अं, मग काय
असंच रगडा चालू होता का
झाले पाच सहा राऊंड.
भया? हा हा
असा नाही, असा खच्चक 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 खच्चक.
बया हा ना, मज्जा आहे बाबा तुझ्या वाली.
तुला सांगतो
पहिल्यांदाच पाच सहा राऊंड झाले का?
सहा राऊंड म्हणजे सातवा घ्यायचा होता, पण मग अं, दिवस उजाडला, त्याच्यामुळं मग उठलो.
हा हा हम्म.
मग परत मुळाला जायचं होतं तिथं भाऊ सात वाजताच येऊन पडला,
हं. अरे देवा, मग आसुशीच राहिली बाई त्याच्यावाली.
शेवटचा झालाच नाही.
हा ना, मग त्याला तर लईच ते राग आला असं.
हा ना, मग काय करते नाही.
हम्म?
मी मग आंघोळीला गेलो तेव्हा हात मारून घेतला मी.
बायको असताना हात मारून घेतला.
मग ते पुरा झाला नाही राऊंड माझा.
अरे देवा, काय खरं नाही बाबा तो वाले बी रे.
मग त्याला त्याला काल नाराज करू मी?
नाही नाही, नाराज तर करायचंच नाही, नाराज काला करायचं, पण जाऊ दे मरू दे, सोय झाली बाबा त्याच्यावाली, मरू दे.
हा ना, तेच ना. ती सांगत होती मला लाल झाले म्हणे.
हा हा ना, मावशीचं तोंड.
हम्म. हम्म.
मग आता पाच सहा राऊंड झाले म्हणले मावशीचं तोंड लालच होईन ना रे.
सूज पण आली म्हणे. काय होणार नाही ना तिला?
हा ना, नाही नाही काही नाही होत आवर.
कसं आहे माहिती आहे का, आजपर्यंत मी आहे ना
हम्म. हम्म.
सगळ्या आणट्याचाच कार्यक्रम केला.
काय बोलतो?
हा, पोरी आवडतात ना.
आणि मला तर असं वाटायचं बाई तू कोणा तोंडावरची माशी उडत नव्हती, मग मला असं वाटायचं की बाई याचा अजून हातावर दिवस चालले.
नाही, हातावर दिवस काढलेच नाही मी.
मग का रे विशाल, तुला एक विचारू का?
आपल्या गावातले तिघे जणी तिघे जणी चालवले मी.
कोण कोण?
ठकी चालवली, चंपी चालवली
हम्म हम्म
आणि एक सकू आहे.
हा ना, बरं मग का रे विशाल,
हम्म.
मग आता तुला फ्रेश मालामध्ये मजा वाटली का आंटीमध्ये मजा वाटली?
आता ही बायको केली याच्यामध्ये तर वाटली माझ्या
हा ना,
लय टाईट माल आहे.
हा ना.
हम्म.
पण मग इंटरेस्ट तुला आंटीमध्ये वाटतो का बायकोमध्ये?
आंटीचं कसं आहे माहिती आहे का,
हं
आंटीचा जो समोरचा जो रिस्पॉन्स आहे ना,
हं
पोटं घालते काय मग
नाही रे बाबा, थोडंसं मला वाटलं कचरा बिचरा गेला का काय, मग पाहत होते.
गंजच मोठी फाड आहे तो आली.
हा नाही बाई ना, कचरा होता पाय.
दाखवते काय.
बोल ना, काय म्हणत होता?
आंटीचं कसं राहतं माहिती आहे का,
हम्म.
आंटी ना कार्यक्रमाच्या वेळेस आहे ना रिस्पॉन्स लय भारी देते.
हा
म्हणजे तुला सांगत आहे बाय, आवाज बिवाज हा
बरोबर, तिला एक्सपिरियन्स राहतो ना रे.
तुला काय सांगावं आता.
आणि ह्यो नवीन माल असलं ते काय पडून राहत असेल ना.
नाही नाही, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता तुला सांगतो, हिचं आलंय ना कन्न वेगळं, आणि जी आपली सकू होती ना,
हम्म हम्म
सकू सकू नाही माहीत का तुला?
माहिती आहे ना ती खालती आळीची बाबूरावची.
हा हा तुला सांगतो, नुसतं नुसतं तोंडामध्ये घातलं का डायरेक्ट हवाय,
हम्म हम्म बाई बाई,
म्हणजे तुला डायरेक्ट करंट लागतो.
मग ती एवढा रिस्पॉन्स तुला द्यायची आणि मग तो बाबूराव कम इकडे तिकडे तोंड मारतो, त्याची बायको जर एवढी रिस्पॉन्स देते बाहेरच्या लोकांना तर.
अगं विषय त्याचा थोडासा वेगळा आहे.
असंच असं मग हम्म
नाही शेंगुळा आहे त्याला, पण त्याचा मॅटर वेगळा आहे.
ते उराडमध्ये येतं.
नाही नाही, त्याचा बी नाही काही मॅटर.
मग मग
त्याला आहे ना, त्याला दम आहे.
थकत ते
त्यानं दोन त्यानं त्यानं दोन दोन चार गचके असे हाणले का लगेच दमून जातो तो.
दरवाजात एक पाय ठेवला का थक, हा का थकत.
नाही तर त्याला रेंज येते. त्याचं शेंगुळ्या बाय ह्या ह्या म्हणजे आता हे चार बोट आहे ना, ह्या बाय एवढं, याच्यापेक्षा थोडं एवढं आहे त्याचं शेंगुळं, आणि मा एवढं आहे.
हम्म हम्म हम्म
पण मला एक सांग, आता तो जर कमरातच दम नाही तर तू वरती तांगड्या करशील कशा?
हम्म. हम्म. नाही ना. हम्म. मी तर तुला सांगते विशाल, आता विषय काढला म्हणून तुला सांगते, पण कोणाजवळ बोलू नको, नाही तर मग सांगलं का पांगलं.
काय ग?
तर आज जवळजवळ दहा बारा वर्ष झाली, पण मानावऱ्याचा मा काही संबंधच होत नाही. लई असं तुमच्या सारख्यांचं ऐकलं ना तर ती अशी नुसती तोंड उघडं करून बोलती अशी. काय सांगू आता, तो अशी बोल राहील तरी ती बोलू राहिली, काय सांगू.
नऊ दहा वर्ष झाले आणि तो शिरप्या ठेवला होता ना तो?
शिरप्याचं आणि माझं काय महिनाभरच चाललं, पण त्याचं काय आहे घेणं देणं, दत्तुराने येणं जाणं दुपारान काय करायचं ते.
आणि वासायला येतो त्याच्या अंगाचा ग.
बाई निस्ता गुराड बोकुड, निस्ता गुराड बोकुड शेळ्यांच्या काळपातला.
हा ना. आणि काय ग?
हम्म.
म्हणजे तू म्हणशील याला कसं काय माहिती एवढं?
हम्म.
ते आनंदराव आनंदरावला दिला ना तो एकदा दोनदा चान्स.
दिला होता बाई, त्याला बी का बरं चान्स दिला, पण अं, म्हणजे मला ना गट भरायचा होता, मग पैसे नव्हते माझ्याजवळ.
हा हां
मग तो म्हणे गजरे देतो तुला गटाला पैसे, तू लागला तर पैसे परत देऊ नको. मग मला कळून चुकलं बाई, तर म्हणतात तर पिल लगेच कळत. मी म्हणलं नको बाबा, चार लोकांना तू काही सांगशील त्याच्यापेक्षा तू एकदा येऊन ठोकून जाय, पण परत पैसे मागू नको.
ओपन बोलली तू डायरेक्ट?
हा मी डायरेक्ट बोलले बाई.
आणि तो आला
मग ती किती वाजती घाटी तुम्हाला माहिती ना, ते साऱ्या गावात नुसतं टाम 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 करीत इंडलं असतं, गजरीला पैसे दिले आणि गजरीला पैसे दिले.
नाही ते हा तेवढा आहे.
आणि आता मी ठोकून घेतले ना, मी कांडा केला असं.
खरंय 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 खरंय.
पण त्याचं काय खरं नाही, ठुलं नुसता टोचका मारला का झालं. काय झालं, मान काढू राहिलं का वर? हं? ध्यान आलं काय त्याला?
हा ना.
तुला एक गोष्ट बोलू का विशाल, तुही काय अजून हळद उतरेल नाही, पण मग एक शब्द मी खर्च करून पाहते बा असं.
बर.
मला दहा बारा वर्ष झाली
हा
मानावऱ्याचं मा कशातच काही नाही.
बर.
मग माझ्या जीवाला असं वाटतं ते जर लई डोकं वर काढीत असेल आणि फणा काढीत असेल ना, चल ना कार्यक्रम करू,
तू जर माझा
जसं म्हणशील तसं करून देऊ.
खरंच
हा नाही म्हणू नको,
बॅक स्ट्रोक देशील का?
सगळं दे. हा हा तुझ्यासाठी काही पण.
हां
आता मी तुला म्हणले नसते, पण तो हळदीचा अंग आहे म्हणून काहीच नको देऊ, काहीच नको देऊ.
खरंच पैसे बिशे देणार नाही मी, माझ्याकडं काहीच नाही, फक्त
हा चल.
नको तिला नाराज करू, बारा वर्षापासून उपाशी.
हा नाही नाही करणार ना.
चल.
चाल ना मग.
चल बाबा.
चांगल्या कामाला आहे ना उशीर कधीच नाही करत.
पण चांगला कार्यक्रम ठोकून ठाकून कर.
अरे तुला सोडितच नाही एक तंटा मी आता.
चल.
हे तर जाऊ झाड आहे झुडपामध्ये.
हा हा.
कुठं चालते?
इडच घुसू ना.
अरे हे
हे बाया, हे काला आलं ग बाई, हे सोंग तोंडी.
अरे
अरे तुला पाहू पाहू फार कटाळून गेलो ना मी.
मग मी का काय कुठं काही म- गेले होते का काय?
अरे या बोळात पाय, त्या बोळात पाय, तू कुणी काही गेली मला सापडा लवकर.
किती मस्त आहे पाहिलं ना.
हा?
बारा वाजे बारा वर्षापासून उपाशी ठेवलं आणि टायमिंगला आता मायवाली खिडकी खोडायची खोलायची तर भाड्या आला.
हा अरे भाड्या नाही आला तो, आला पाहत हो तू.
जाऊ दे आता नंतर.
काय?
मावाला काम होतं तो अशी.
काय काम होत?
काम म्हणजे आपण नवरा बायको नाही का? नवरा नवरा विचारित नाही कोणाला.
ती ती ओळख मग ती ओळख कोणाला करून नाही? तुम्ही बरे पाहत होते मला तो पाहायचं का?
हा पाहत नाही, पण ते आता मी कवाचा गौशितो, पण तू सापडा ना.
बरं तो काय काम नडलं मला ते सांग.
मावाला काम आहे म्हणून तो का चालू ना.
काय काम आहे?
मावाला एक काम होतं म्हणजे
बरं मी काय म्हणतो, मला फोन येऊ राहिला, जातो मी मग.
हम्म? हम्म.
हं बरं का, मी तुला पाहत होतो, मला काम होतं ते काम होतं आपलं.
हा हा. कायला? काय काम काय होत?
अरे घरगुती होतं म्हणे, काय होतं काय काय म्हणजे कागद राहते.
काही येड्याच्या पोटचं आहे बाई चांगलं.
हा काय म्हणजे खेकळ ती म्हातारा नवरा पण येड्यावानी करती, फार ह्या बोळात जाय त्या बोळात जाय.
मी काय म्हणते, बाद झालं एवढं उपनू नको बाबा.
हा मग
माशी काय काम नडलं होतं मला ते सांग.
अरे काम असल्याशिवाय मी आलो का तो हा तो अशी काम अटकलं म्हणून तो आलतो ना.
हा काय? काय? हा काय ध्यान आलं का तुला?
ध्यान तर येणारच होतं, पण चाल बुवा पावा तुला तुला पावा म्हणलं.
मग का आला? हं.
गजरी कुठे गेली तिथं पोरां मागे येईन ती.
हं. अरे तो अचानी वाईना जाईना काही बसले त्या विशालशी गप्पा मारी.
हा
त्याचा आता आठ दिवस झाले लग्न झालं, तर त्याच्याशी गप्पा मारीत बसले होते का काही बोवा पाहायला गेले होते एखादा?
हा बरा तरुणच पाहिला तो, बरा पाहिला तरुणच नेमका गौसू.
हं? तो आता पका पोपट गार आटलाय.
ते पोपट गारटू दे, पण मी तुला पाहू पाहू दमून गेलो.
हं? का आला निसता तू नेत्र सुख घेतो, निसता तोंडाची वाप वाया घाली तो.
मग मग काय करू?
तो अचानक खाली काय वाईना आणि काहीच नाही.
काय आहे ना तो आधार आहे ना तुला.
हं? काच आधार आहे?
मग बुजगान म्हणते बुजगान, नुसता पडलो ना तो शेजारी तरी नवरा म्हणून बुजगान आहे, समजत का?
काय कर काय आला करतो ते बुजगान न? नुसतं पडून काय करतो?
पडून काय करतो म्हणजे?
बोट लावेल तिडं गुदगोल्या.
अरे बोट जाऊ दे लावू दे, पण नवरा आहे तो, असं करते काय?
अरे काय तो भंगार वागणं, अन काय तुला चव आली चौखून.
हं चव नाही आली मग काय झाली
हं? एका टायमाला असं वाटतं खाली हात फिरवा आणि तो पोचारा तो तोंडावा मारावा.
कामून म्हणजे लोकांचा मारते का मान?
हा काला लोकांचा मारू मामाच मारील. हं?
लोक पाळ हे करून येतात ते मावा वार पोचायला.
सारखा बाई काम नाही धंदा नाही काहीच नाही, सारखा मला वळत्या देतो, सारखा मला.
अरे वळ,
मी का काही लुबरी शेळी का काय सारखा वळत्या देतो?
अरे अरे तू मापासून वयानं जास्त आहे नाही, बारीक आहे, आणि मला जरा की वाटते तू हे केली मी बायको.
हं. आता कवा कोण फाडतोड करणार आहे, तिची सीजर करणार आहे.
इकडे नाही करणार कोण.
गण नांदले ना तो जवळ चाळीस वर्ष.
अरे चाळीस झाले पण माझी अजून हौसच झाली नाही तर काय चाळीस करती.
हा झाली नाही आता तो पोपटच बंद झाला बोलायचं, त्याला मी काय करू?
अरे पोपट वा- उड्या मारतो टाना टाना.
का चटाना टाना उड्या मारितो.
हं?
हं.
पिंजऱ्यातून असा पोपट माझा उड्या मारी.
हं.
हा. तू समजू नको.
हं.
पोपट साधा नाही, साधा नाही, साधा नाही.
हा ना, तुला दहा बारा वर्ष झाले, दहा बारा वर्षामध्ये तुला काही टोचा नाही मारता आला तो टो चोची ना.
हा दहा बारा. नाही नाही नाही. मला मा सारं चुचीना नाही तर पण मा
हम्म चोची ना तुला नाही अं, टोचा मारता आल्या.
हम्म, चाल. अरे चाल, काम आहे, चाल.
कुठं जातो? जाय तिकडच वय.
चाल चाल चाल, इकडे इकडे.
बाई काय करू बाई या माणसं काय करायचं काय?
अरे आय- ऐकतच आहे मला कमी आपलं काम आहे, आपलं काम आहे.
काय बाई लईच माणूस बेकार आहे बाई, तुला काय ध्यान आलं का काय?
ध्यान नाही, ध्यान.